केली जाईल सन्मान सदस्य आजगावकर साहेब देतो सर सरनाईक साहेब तुम्हाला हे जे लक्षवेधी मांडली याच्यामध्ये मंत्री महोदय या आपण आदेश दिला होता दिले तात्काळ देण्यात यावीत म्हणून परंतु जर बघितलं तर अधिकारी त्या ठिकाणी एका प्रस्तावामध्ये वारंवार वार वेगवेगळ्या त्रुट्या काढतात तर आमची विनंती अशी आहे की ही त्रुट्या जे निघतात त्या एकाच वेळी निघणार का त्याचबरोबर थकीत वेतन असेल मेडिकल बिलं थकीत असतील आता वर्ष दोन दोन वर्ष मेडिकल बिलं थकीत राहिलेली आहेत त्याचबरोबर वेतनासाठी त्या ठिकाणी शाला तायडी लवकर मिळत नसल्यामुळे त्यांचं थकीत प्रलंबित राहतं दोन दोन तीन तीन वर्ष त्या ठिकाणी शालात आयडी उपलब्ध होत नाहीत तर यासाठी आपण काही कालावधी त्यांना घालून देणार का की त्रुटी असतील किंवा नसतील तर त्या ठिकाणी प्रस्ताव तो त्या ठिकाणी निर्गमित करण्याची भूमिका केली जाणार का आणि त्याचबरोबर महत्वाचा एक प्रश्न असा आहे की मेडिकल बिलाबाबत त्या ठिकाणी टप्प्यावरच्या लोकांनाही मेडिकल बिल मिळणं गरजेचं आहे ते आपल्याकडून मिळणार का सभापती महोदय टप्प्यावरची लोक जोपर्यंत शंभर टक्क्यावर येत नाही तोपर्यंत रेग्युलर फॅसिलिटी त्यांना देता येत नाही ही वस्तुस्थिती आहे त्याच्यामुळे चुकीचं काही आश्वासन मी याच्यामध्ये देणार नाही परंतु जिथं देयक प्रलंबित होती सर्व त्याच्यासाठी तरतूद करायला लागते ती सगळी आर्थिक तरतूद दिलेली लि, केलेली आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण एक चेकलिस्ट तयार करून त्या चेकलिस्ट आम्ही संबंधित सर्व शिक्षकांना किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देण्याची व्यवस्था करू जेणेकरून पुन्हा त्रुटी काढून एकही बिल परत येऊ नये एवढं मी आपल्याला आश्वासन